चोरट्यांनी मारला कांद्यावर डल्ला, तब्बल पाच क्विंटल लाल कांदा नेला चोरून. येवला तालुक्यातील घटना. गेल्या काही दिवसांपासून कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे, त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र या संधीचा फायदा घेत चोरट्यांनी शेतात काढून ठेवलेल्या कांद्यावर डल्ला मारला असून येवला तालुक्यातील शिरसगाव लौकी येथील एका शेतकऱ्याचा पाच क्विंटल कांदा चोरट्यांनी चोरून नेला आहे. या शेतकऱ्याचा सुमारे तीस हजाराचे नुकसान झाले असून कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. शिरसगाव लौकी येथील शेतकरी सुभाष उत्तम पाटील यांच्या शेतात विक्रीसाठी काढलेल्या कांद्यापैकी पाच क्विंटल कांद्याची चोरी झाली आहे. सध्या कांद्याचे दर हे चार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटल असून शेतकऱ्याने बाजार समितीत विक्रीसाठी काढून ठेवलेल्या कांद्याचे एकूण तीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याची माहिती शेतकरी सुभाष पाटील यांनी दिली आहे. kanda Nagari news करता आसिफ पठाण, लासलगाव.
मी सुभाष उत्तम पाटील, शिरसगाव लौकी, येवला तालुका येवला तालुका नाशिक जिल्हा येथील रहिवासी आहे. तरी माझ्या शेतातील काल लाल कांदे काढायचे चालू होते, तर अज्ञात चोरट्याने रात्रीच्या सुमारास ते लाल कांदे चोरून नेले. याची सकल चौकशी व्हावी आणि कांद्याला बाजारभाव जास्त असल्यामुळे चार ते पाच हजार रुपये कांद्याला बाजारभाव होते आणि चार ते पाच क्विंटल कांदे माझे चोरी गेले. त्या चार ते पाच क्विंटल कांद्याचे वीस ते पंचवीस हजाराचे माझ्या कांद्याचे नुकसान झाले आहे. तर त्याची पोलिसांनी योग्य चौकशी करावी.